नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आपल्याला या वर्षीपासून सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून, जे आपलं 16 जूनपासून सुरू होणार आहे, त्या शैक्षणिक वर्षामध्ये आता पहिलीपासून आपल्याला CBSE बोर्डाचे पुस्तकं मिळणार आहे. पहिलीपासून आपल्याला CBSE अभ्यासक्रम लागू होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्या शाळा सुरू होण्यापूर्वीच 15 जूनपूर्वीच आपल्या सर्व शिक्षकांचे, जे शिक्षक आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीचे वर्ग शिकवणार आहेत यावर्षी, त्या सर्व शिक्षकांचे यावर्षी प्रशिक्षण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्येच होणार आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी हे सर्व शिक्षकांचे 100% प्रशिक्षण करण्यासंदर्भात 9 मे 2025 रोजी SCERTने एक पत्र काढलेलं आहे. विषय आहे आता पहिलीच्या शिक्षकांसाठी नवीन अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत. स्टेट TOT म्हणजे या संदर्भात राज्यस्तरावरचं जे प्रशिक्षण आहे ते सुद्धा दिलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर जिल्हास्तर आणि नंतर शेवटी तालुका स्तरावर प्रशिक्षण होणार आहे. आता हे पूर्ण पत्र काय आहे बघूया. उपरोक्त विषयान्वये सादर की राज्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 nep 2020 अंमलबजावणीच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सन 25-26पासून होणार आहे. त्याबाबत 16 एप्रिल 25 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील शासकीय व खाजगी अनुदानित शाळांतील इयत्ता पहिलीच्या सर्व शिक्षकांचे नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणीसाठीचे प्रशिक्षण देणे प्रस्तावित आहे. शैक्षणिक वर्ष माहे जून 2025पासून सुरू होत असल्यामुळे त्यापूर्वी हे शिक्षक प्रशिक्षण देणे पूर्ण होणे आवश्यक आहे. इयत्ता पहिलीच्या सर्व शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी राज्यस्तर, जिल्हास्तर व तालुकास्तर प्रशिक्षण नियोजन पुढीलप्रमाणे आहे. मित्रांनो, या प्रशिक्षणामध्ये 7 विषयांची निवड आहे. ते 7 विषय तुमच्या समोर दिसत आहे. भाषा, गणित, कला, आरोग्य, शारीरिक शिक्षण, कार्यशिक्षण, मूल्यमापन व HFC, पार्श्वभूमी नमुना, SCF, ES 2024 हे 7 विषय आपल्याला इथे प्रशिक्षणामध्ये शिकायचे आहे. आणि या प्रशिक्षणाचे माध्यम मराठी, उर्दू आणि इंग्रजी या 3 माध्यमामध्ये स्वतंत्रपणे आयोजित केले जाणार आहे आणि इतर माध्यम जे आहे ते मराठी माध्यमांसोबतच सामावून घेतले जाणार आहे. आता या प्रशिक्षणासाठी जी संख्या असणार आहे म्हणजे शिक्षक संख्या आणि वेळापत्रक हे खाली दिलेलं आहे. 3 दिवसांचं निर्धारित ज्या 7 तासिका आहे, 7 विषय आहेत त्याच्यासाठी 3 दिवसांचं वेळापत्रक निश्चित केलेलं आहे. तसेच त्यासोबत महाराष्ट्र स्काउट व गाईड संस्थेकडून एक दिवस बनी प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
आता पहिलं आहे जिल्हा स्तरावर जे आपले मार्गदर्शन करणारे असणार आहे मराठी माध्यमाचे, त्यांचं 28 ते 30 मे दरम्यान 3 दिवसात प्रशिक्षण होईल. त्यानंतर जिल्हास्तर प्रशिक्षण उर्दू व इंग्रजी माध्यमासाठी 2 ते 15 जून 2025 दरम्यान 3 दिवसात होणार आहे आणि त्यांच्यासाठी स्काउट व बनीचं एक दिवसाचं प्रशिक्षण वेगळं असणार आहे. आणि तिसरं जे आहे ते तालुका स्तरावर प्रशिक्षण मराठी माध्यम 2 ते 15 जून 2025 यामध्ये सुद्धा 3 दिवस प्रशिक्षण आणि 1 दिवस स्काउट बनीचा प्रशिक्षण होणार आहे. मित्रांनो, हे जिल्हास्तर आणि तालुका स्तरावरचं जे प्रशिक्षण आयोजन होणार आहे त्याची जबाबदारी डाएट यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रशिक्षण स्थळ व तज्ज्ञांची निवड करण्याबाबत आवश्यक पूर्वतयारी डाएटने करणे गरजेचं आहे. पहिलीच्या ज्या शिक्षकांचे दिनांक 2 ते 11 जून 25 कालावधीत निवड श्रेणी प्रशिक्षण आहे त्यांच्यासाठी नवीन अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण 13 ते 15 असे 3 दिवस असणार आहे. मित्रांनो, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण जे असणार आहे ते 2 ते 11 जूनच्या दरम्यान होणार आहे. आणि आपलं नवीन अभ्यासक्रमाचं जे शिक्षक निवड व निवड श्रेणी प्रशिक्षणाला असणार आहे त्यांचं 13 ते 15 दरम्यान होणार आहे. ही होती आजचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.